नमस्कार, my महानगरच्या या विशेष लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आता लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे सध्या घड्याळात वाजतायत, तुम्ही पाहू शकता 5:30 वाजतायत आणि सध्या जर तुम्ही बाहेर पाहिलं तर बाहेरची दृश्य तुम्ही पाहतायत, संपूर्ण काळोख हा आपल्याला आता बाहेर पाहायला मिळतो आहे. कारण पावसाचे दिवस सध्या सुरू झालेले आहेत आणि जर पाहायला गेलं तर परतीच्या पावसाला सुद्धा आता सुरुवात झाल्याचं म्हटलं जातं आहे. कारण एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये विविध भागांमध्ये मुसळधार पावसाने सुरुवात केलेली आहे. मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि या मुसळधार पावसाचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. सध्या जर आपण ही दादर माटुंगामधली ही दृश्य तुम्ही पाहतात, या ठिकाणी जर पाहिलं तर घड्याळात सध्या वाजते 5:30 आणि या संध्याकाळच्या सुमारासच ज्यावेळेला अनेकदा आपल्याला कडक ऊन सुद्धा पाहायला मिळालं आहे. मात्र आत्ताची सध्याची तुम्ही जर वातावरण पाहिलं तर या वातावरणामध्ये संपूर्णपणे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. ढगाळ वातावरणासह मुसळधार पावसाची हजेरी सुद्धा झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्याची जर अनेक अपडेट जर आपण जाणून घेतली पुण्यातली, मुंबईतली किंवा आजूबाजूच्या परिसरातली, तर पुण्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. याशिवाय मुंबई नजीकचा जो परिसर असलेला उपनगर भाग आहे त्या उपनगरातील ठाण्यामध्ये असेल, मुलुंडमध्ये असेल, सोबतच पश्चिम मार्गावरती गोरेगाव असेल किंवा जोगेश्वरी असेल, अशा विविध भागांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. केवळ पाऊसच नव्हे तर विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. आज सकाळपासूनच जर आपण पाहिलं तर पावसाची संततधारा ही कायम मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. तर तशा प्रकारचा अलर्टसुद्धा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला होता. पुण्याला असेल किंवा <coughs> आपण पाहतोय अनेक ठिकाणी पावसाचा जो ऑरेंज अलर्ट असेल, रेड अलर्ट असेल तो सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. हायटाईडची सुद्धा शक्यता जी आहे ती हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली होती. त्यानुसार नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. मात्र सध्या आपण पाहतोय की सध्या हा महिना सुरू आहे तो म्हणजे सप्टेंबर महिना सुरू आहे आणि पुढील महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यातील 3 तारखेपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. मात्र या नवरात्र उत्सवाच्या पूर्वी जर आपण पाहिलं गेलं तर मुंबईमध्ये असेल किंवा राज्याच्या विविध भागामध्ये असेल मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती जर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळांबाबत बोलायचं झालं तर देवींचं आगमन सुद्धा असतं. मात्र या पावसामुळे कुठेतरी त्यांना सुद्धा मोठ्या संकटाचा सामना करताना पाहायला मिळत आहे. डेकोरेशन असेल, सजावट असेल, त्याच्यामध्ये सुद्धा अडथळे येताना पाहायला मिळत आहे. मात्र हा जर या पावसाबाबत जर आपण माहिती जाणून घेतली तर हा पाऊस जो आहे तो परतीचा पाऊस असल्याची माहिती सुद्धा आपल्याला मिळते आहे. सध्या हा परतीचा पाऊस एकंदरीत सुरू असतानाच नागरिकांना सुद्धा जे संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि कामावरून सुटून घरी जाणारे जे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा या मुसळधार पावसाचा त्रास सहन करावा लागतोय. कारण जवळपास आपण पाहतोय की आता जरी मुंबईमध्ये जरी मुसळधार पाऊस असला तरी अनेक ठिकाणी विजांचा कडकडाटासह जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे अनेक सखल भागांमध्ये हळूहळू पाणी सुद्धा साचत आहे. त्यामुळे पायवाट काढताना सुद्धा नागरिकांना मोठ्या त्रासाचा सामना करावा आहे. मी पुन्हा एकदा कॅमेरामॅनना सांगू इच्छितो की तुम्ही बाहेरची दृश्य पाहू शकता. बाहेरची दृश्य जर तुम्ही पाहिली की जसं मी सुरुवातीला उल्लेख केला होता की घड्याळात वाजले होते 5:30 आणि 5:30 वाजले असता जो काळोख होता हा नेहमी आपल्याला खरं तर पाहायला मिळत नाही. मात्र जेव्हा कडकडीचं ऊन असतं त्या वेळेतच आपल्याला आता हा संपूर्ण काळोख जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी मुसळधार पाऊस सुद्धा कोसळत आहे. जर ढगाळ वातावरण आहे, धुकं सुद्धा आपल्याला बहुतांशरित्या तिकडे धुकं सुद्धा पाहायला मिळत आहे. वारा सुद्धा सोसाट्याचा वाहताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती हवामान विभागाकडून एकंदरीत सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आला होता. याशिवाय अलर्ट सुद्धा जो आहे तो जारी करण्यात आला होता. मात्र सध्याची दृश्य जी तुम्ही पाहिली ती मुंबईतील दृश्य पाहिली, मात्र राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी सुद्धा साचत आहे. काही सरकारी कार्यालय आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा पाणी साचल्याच्या बातम्या ज्या आहेत त्या सकाळपासून समोर आल्या आहेत. खरं तर आपण पाहिलं गेलं तर मागील 3 दिवसांपासून अति मुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा जो आहे तो हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला होता आणि त्यानुसार पाऊस सुद्धा कोसळत आहे. त्यामुळे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती हवामान विभागाकडून अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.